दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 29 August 2025 सकाळची स्थिती. उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही 21,892 क्युसेक आहे. हे पाहता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा रात्री 11 वाजता वाढवण्यात आलेला आहे. आता 40,000 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. तत्पूर्वी हा विसर्ग 30,000 क्युसेक इतका करण्यात आला होता. दरम्यान उजनी प्रकल्प 104.69% इतका उपयुक्त पाणी पातळीमध्ये भरला होता. मागच्या वर्षी याच तारखेला धरण 106% इतकं भरलं होतं. दरम्यान उजनी जलाशयावर मागील 24 तासामध्ये 4 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात एकूण 324 मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर नोंदला गेलेला आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 119.74 TMCचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 56 TMC इतकं आहे. धरणातून सध्या मुख्य कालव्यामध्ये 400 क्युसेक, त्याचबरोबर दहिगाव योजनेकरता 60 आणि सीना माढा योजनेकरता 180 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. मागील 24 तासामध्ये 3.32 मिलीमीटर म्हणजे 0.79 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलेलं आहे. दुसरीकडे निरा खोऱ्यामध्ये सुद्धा पाऊस आता कमी झालेला आहे. त्यामुळे वीर धरणातून सोडण्यात येणारं पाणी हे केवळ 2000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे.